संकटांपासून तुमची रक्षा करत आहेत. प्रगती दुपटीने होणार. खूप पश्चाताप करावा लागेल. त्या व्यक्तीची खरी ओळख सांगणार. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील बहात्तर तासांच्या आत तुमच्या आयुष्यात एक अतिशय अद्भुत परिवर्तन घडणार आहे. अशा काही घटना घडणार आहेत की तुम्हालाही अश्रू अनावर होतील. तुमचं खरं आयुष्य आता सुरू होणार आहे. फक्त मी सांगितलेल्या गोष्टींना आज दुर्लक्षित करू नका, नाहीतर नंतर तुम्हाला खूप पश्चाताप करावा लागेल. ही माझी शेवटची चेतावणी आहे की आज माझं म्हणणं समजून घ्या, नाहीतर तुमच्या आयुष्यात जी घटना घडणार आहे ती तुम्हाला पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकेल. गेले पाच वर्षे तुमच्या आयुष्यात खूप दुःख होते हे मीही जाणतो आणि तुम्हीही. पण आता तुमच्या राशीत जो बदल होणार आहे त्यामुळे तुम्ही जगातील सर्वात नशीबवान व्यक्ती बनणार आहात. जे काही तुमच्या नशिबात अजूनपर्यंत लिहिलेलं नव्हतं ते सुद्धा आता तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या कुंडलीत असं महासंयोग आजपर्यंत कधीच आला नव्हता. सिंह राशीच्या लोकांनो, ज्या गोष्टींसाठी तुम्ही खूप तडफडला, खूप त्रास सोसला, त्या गोष्टी आता सहज मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या कित्येक वर्षांपासून एक देवता तुमच्या आयुष्याची रक्षा करत आहे. आता तुम्ही विचार कराल की हे देवी देवता कोण आहेत आणि ते तुमची रक्षा का करत आहेत. पण मित्रांनो, गेले पाच वर्षे तुमच्या कुटुंबाचे कुलदेवता प्रत्येक पावलावर तुमची रक्षा करत आहेत. तुमचे पूर्वजही तुमची रक्षा करत आहेत, कारण तुम्ही त्यांचा खूप सन्मान करता, श्रद्धेने त्यांची सेवा करता, त्यांची नामस्मरण करता. त्यामुळेच तुमच्यावर त्यांची कृपा कायम आहे आणि हेच कुलदेवता आणि पूर्वज तुमच्यावर येणाऱ्या संकटांना टाळत आहेत. अनेक वेळा असे संकट येतात ज्या आपण कल्पनाही केली नाही. कधी मोठ्या अडचणी अचानक आयुष्यात येतात आणि त्यातून सावरणे फारच कठीण होतं. पण तुमचे कुलदेवता या संकटांपासून तुमची रक्षा करत आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, सांगावं वाटतं की येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये तुमच्या आयुष्यात असे क्षण येणार आहेत की ज्या प्रमाणात तुम्ही मेहनत कराल त्याच प्रमाणात तुम्हाला फळ मिळणार आहे. आतापर्यंत केलेली मेहनत व्यर्थ जात होती, यश मिळत नव्हतं. पण आता चिंता करू नका. पुढील बहात्तर तास तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत.
तुम्हाला मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. तुमची प्रगती दुपटीने होणार आहे. होय मित्रांनो, तुमच्या प्रगतीत चार चांद लागणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एका सामान्य रस्त्यावर राहणारा कुत्रा पुढील बहात्तर तासात तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडू शकतो. पहा मित्रांनो, तुमच्या नशिबात शनी खूप कमजोर स्थितीत आहे. अशावेळी मी तुम्हाला सांगतो की शनिवारी किंवा कोणत्याही दिवशी सकाळच्या वेळी गल्लीतल्या काळ्या कुत्र्याला एक पोळी अवश्य द्या. सिंह राशीच्या लोकांनो, जर गल्लीत एखादा काळा कुत्रा असेल किंवा कोणत्याही रंगाचा कुत्रा असेल तर त्याला दररोज पोळी द्या. पहा, पहिली पोळी गायीसाठी असावी आणि दुसरी कुत्र्यासाठी. जर काही आठवडे एवढं केलं तर तुमच्या राशीत आणि नशिबात जो शनी कमजोर दिसतो आहे, ज्यामुळे तुमचं होत होत काम बिघडत आहे, दुःख येत आहे, त्या सर्व गोष्टी लवकरच बदलू लागतील. तुमच्या आर्थिक परिस्थितीतही खूप सुधारणा होईल आणि पैशाच्या बाबतीत परिस्थिती खूप चांगली होईल. त्याचबरोबर मित्रांनो, पुढील बहात्तर तासात तुम्हाला तीन मोठ्या विशेष सावधगिरींचं भान ठेवावं लागेल. पहा मित्रांनो, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. सिंह राशीच्या लोकांनो, आम्हाला माहिती आहे की गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही खूप दुःख सहन करत आहात, खूप वेदना झेलल्या आहेत, खूप त्रास सहन केला आहे. बरेच लोक तुम्हाला फसवत आहेत, तुमचे बरेच शत्रू आहेत आणि तुम्ही त्यांना ओळखू शकत नाही. तुम्ही खूप प्रयत्न करता त्यांचं नाव समजून घेण्यासाठी, पण काहीच हाती लागत नाही. पण मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला त्या व्यक्तीची खरी ओळख सांगणार आहोत जो तुमच्या समोर गोडगोड बोलतो, तुमच्या समोर छान वागतो, पण पाठीमागे तुम्हाला पुन्हा पुन्हा फसवत असतो, पावलोपावली तुमच्याशी फसवणूक करत असतो. आज त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव आम्ही उघड करणार आहोत आणि जेव्हा तुम्ही हे नाव ऐकाल तेव्हा तुमच्या डोळ्यांतही अश्रू येतील. सिंह राशीच्या लोकांनो, एक असा व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यात जो सतत तुम्हाला त्रास देतो आहे. हा व्यक्ती केवळ मैत्रीचं ढोंग करत आहे. याला तुमचं काहीही भलं वाटत नाही. हा व्यक्ती सतत तुमचं वाईट चिंतितो आहे. समोर तो तुमच्याशी गोड गप्पा मारतो, पण पाठीमागे धोका देतो. हा व्यक्ती तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं जीवन उद्ध्वस्त करू इच्छितो आहे. यासाठी तो तुमचं नाव घेऊन जादूटोणाही करत आहे.
पण तुमच्या मनात एक प्रश्न येतो असेल, हा व्यक्ती कोण आहे? तो तुमच्या मागे का लागला आहे? तो तुम्हाला काय होईल? अशा असंख्य प्रश्नांनी तुमचं मन भरलेलं आहे. आज आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणार आहोत आणि ही सच्चाई ऐकून तुमच्या डोळ्यात अश्रू तर येणारच, पण तुमचं मनही हादरेल. कारण आज खरी सत्यता समोर येणार आहे. ज्याला तुम्ही आपलं समजता, ज्याच्यावर विश्वास करता, तोच तुम्हाला संपवू पाहतो आहे. सिंह राशीच्या लोकांनो, म्हणून लक्षपूर्वक ऐका आणि ही माहिती दुर्लक्षित करू नका, कारण ही सच्चाई तुम्हाला कोणीही सांगणार नाही. मित्रांनो, मागील पाच वर्षांपासून तुमच्या घराला आतून पोखरण्याचं काम हा व्यक्ती करत आहे आणि मागील बारा वर्षांपासून तो तुमच्या सोबत आहे. हा व्यक्ती दुसरं कोणी नसून कर्क राशीतला आहे. होय मित्रांनो, जे लोक तुमच्या आजूबाजूला आहेत आणि जे कर्क राशीत येतात त्यांच्यापासून पुढील बहात्तर तास सावध राहा. आम्ही देवाकडे प्रार्थना करतो की हा व्यक्ती तुमचं काही वाईट करू नये, पण तुम्हालाही हे समजून घ्यावं लागेल की तुमच्या आयुष्यातले महत्त्वाचे गुपित, तुमच्या खाजगी गोष्टी त्या कोणासमोरही उघड करू नका. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही खूप साधे, सरळ आणि प्रामाणिक व्यक्ती आहात. तुमच्या मनात आणि हृदयात काहीही कपट नाही आणि तुम्ही इतरांच्या बोलण्यांमध्ये खूप सहज अडकता, म्हणून लोक तुम्हाला वारंवार त्रास देतात आणि तुमच्या आयुष्यात नवीन अडचणी निर्माण करतात. त्यामुळे या बहात्तर तासात वेळेतच तुमची ही सवय बदला.